Then देवान दिलन आम्हाला कौर.
बघा 65 वर्षाची आजी आहे, ती सुद्धा आलेला रेपा पकडण्यासाठी.
पीक दर्याच रेती मीठ आणि मार,
मंडळी 5 मिनिटं जवळजवळ झाले आहेत. 5 मिनिटानंतर उठवल्यानंतर बघा आता बघूया किती रेपा आलाय.
ऐशी आमची शेती बर. कोल्यांना पोसतोय समिंदर, जगतोय आम्ही त्याच्यावर. कोल्यांना पोसतोय समिंदर, देवाची कृपा आम्हावर.
नमस्कार मंडळी, तर मी सुनील पेढी SPD ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करते. तरी मंडळी इथे बैलगाडी शर्यत बघण्यासाठी आलेले आणि इथे बघा पुढेच चालू आहे रेपा मासेमारी. बघा गाड्याच्या गाड्या घेऊन येत असतात रेपा मासेमारीसाठी. आणि बघा त्यांचे आता बघूया कशा प्रकारे रेपा येते. बघा महिला सुद्धा दिसत आहेत, रेपा मासेमारी चालू आहे. त्यासाठी खूप अशी मेहनत असते. कुठचे तू? वरसोली ना? हा बघा वरसोलीहून आलेत आज रेपा मासेमारीसाठी. हाय उडते बघा, हाय बोलतच रेपा. तर बघूया किती रेपा येते. व्हिडिओ छोटीच असेल, बघू जेवढं शक्य तर नक्कीच आपल्या तुम्हाला दाखवायचा प्रयत्न असेल व्हिडिओमध्ये, नक्कीच शेवटपर्यंत राहा. मंडळी जवळजवळ 2 ते 3 मिनिटं झाले असतील वडतच आहेत. बघा किती मेहनत असते, किती मेहनत आहे बघा मित्रांनो एक रेपा मासेमारीसाठी. बघा मंडळी 5 मिनिटं जवळजवळ झाले आहेत. 5 मिनिटानंतर उठवल्यानंतर बघा आता बघूया किती रेपा आलाय.
हे हात शारदे समोर.
त्याला का मच्छरदाणी बोलतात ना जालीला, मच्छरदाणी बोलतात. त्यानेच रेपा पकडताना दिसत आहेत. बघा दिसत आहे मित्रांनो रेपा.
काम आहे हो.
हा, मेहनत जाम आहे त्याला.
हो, घाण आहे ती, घाण काढायची आहे.
हा हा घाण पण काढायला लागते, मेहनत भरपूर असते.
कचरा हा बघ, कचरा किती आहे.
हा, कचरा पण बघा किती आहे, भरपूर सारा कचरा येतोय.
तो आता काढणार आम्ही.
हा हा
हा काढून आल्यावर दाखवतो.
बघा कचरा आता कसा काढतात ते तुम्हाला आता बघायला मिळेल. बघा कचरा काढण्याची पद्धत तुम्ही बघू शकताय.
आपल्याला नदी असं हा.
असं करून.
तो कचरा वरच्या वरती राहतो ना.
हा हो हो.
हा, बघा कचरा आहे तो वरच्या वरती राहतो आणि तो आपला जो रेपा आहे तो खाली बसून राहतो. बघा कसे वेगळे करतात बघा.
हा बघ, कचरा इकडं.
हा हा कचरा एका साईडला चाललाय आणि बघा रेपा एका साईडला चाललाय. म्हणजे पद्धत आवडली असेल नक्की लाईक करा. बघा म्हणजे तीन पेरे दिसत आहेत, पुढे सुद्धा दिसत आहे, इथे सुद्धा आणि इथे सुद्धा आहे बघा. बघा आता हा बघा आता कचरा सर्व, हा बघ नुसता आता रेपा कचरा याच्यातून सगळा गेलाय ना.
बघ आता. आता हा नुसता रेपा बघ. सगळा गेला.
गेला चिंबोडी आहे.
बघ कचरा आहे.
हा बघा कचरा गेल्यानंतर बघा रेपा, त्याच्यासाठी मेहनत सुद्धा भरपूर आहे मित्रांनो.
हा
बघा रेपा
हा
बघा.
चिंबोडी काढा.
करतो. याच्यात हात धु. धु हा बाय. हे याच्यातून हे बघ, अजून चिंबोरी करायला लागतं ते.
हा हा बघा तरी सुद्धा कचरा बाकी आहे.
कचरा आणि चिंबोरी त्याला पण दाखव.
हा चिंबोर दिसत आपले काय बाजूला.
मला पण दाखव.
हा, दिसत दिसत.
हा, घे घे.
बघा म्हटलं रेपा किती आलाय, तर बघूया किती रेपा होते ते.
दुधी हलवा.
हा, दुधी आला सगळं दिसते बघा, एका मुठीमध्ये झाले बघा.
हा, एका हातात.
हा, एका हातामध्ये तेवढा आलाय.
गाडीवर जावं लागेल रिटर्न. हा, गाडीवर रिटर्न.
बघा म्हणजे आजी सुद्धा आलेली आहे. आजी किती वय किती असेल तुमचा?
पण आमचं 65.
हा हा 65 ना. बघा 65 वर्षाची आजी आहे बघा, ती सुद्धा आलेला रेपा पकडण्यासाठी.
अरे सासू चालू आहे.
66 चालू आहे ना. हा बघा 66 चालू आहे बोलतोय. मेहनत सुद्धा भरपूर आहे मित्रांनो यासाठी. बघा अशा प्रकारे टोपला घेऊन, डोक्यावर टोपला घेऊन रेपा वरताना दिसत आहेत.
बघूया म्हणजे आता किती आलाय रेपा. बघा आता कचरा तर आहे तो वेगळा करतायत. बघा आता रेपा, बघा म्हणजे रेपा कवडूचा आलाय, किती मेहनत असते आणि बघा चिमूटभर फक्त आलेला आहे रेपा.
Then देवान दिलन आम्हाला कौर, पीक दर्याच रेती मीठ आणि मावर. ऐशी आमची शेती बर, कोल्याना पोसतोय समिंदर, जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. ए देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतोय समिंदर, जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
पुन्हा एकदा आता जो रेपा मिळाला होता आता त्यामधला कचरा काढता येत, त्यामध्ये कचरा सुद्धा भरपूर प्रमाणात येत आहेत. लाटा बघा कशा येतात.
लाट पण नाही.
आले आले. बघा म्हणजे आता मिळाला रेपा दिसते तुम्हाला.
थोडस.
असा थोडा थोडा जमावा लागतो ना. बघा 5-5 मिनिटं असं वळल्यानंतर एवढं एवढं येतं आणि ते सर्व जमा करावं लागतं बघा एका टोपल्यामध्ये. पेनके सुद्धा येतात भरपूर प्रमाणात.
बाहेर देतो आता पुढील पाणी.
हा, ठीक आहे.
आता किती आल्या तो रेपा. बघा, दिसत आहे रेपा. तर मंडळी, आपण खास आज बैलगाडीचे व्हिडिओ करण्यासाठी आलो होतो. रेपा मासेमारी करताना दिसत आहेत, त्याचे आपण व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ छोटी झाली असेल, व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. चॅनल नसेल चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण आपण अशाच प्रकारच्या नवीन नवीन मासेमारीचे व्हिडिओ घेऊन असतो. करा, भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. पण बाय बाय.